नमस्कार, श्री गुरुदेव दत्त आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आणि आज आम्ही तयार करणार आहोत रव्याचा लुसलुशीत आणि गोड असा केक. तर याच्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी एक वाटी रवा घेतलेला आहे, बेकिंग सोडा घेतलेला आहे, बेकिंग पावडर घेतलेली आहे, इथे घेतले वेलदोडे आणि पाव वाटी एवढी साखर घेतलेली आहे आणि ही आहे मिल्क पावडर आणि या वाटीमध्ये आहे दूध आणि ही अर्धी वाटी एवढं दही घेतलेलं आहे. तर आपण हे सर्व मिक्सरमधून घालून घेणार आहोत. याचं बॅटर तयार करायचं आहे आपल्याला. तर आपण यामध्ये घालूया हे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक वाटी रवा घालून घेणार आहोत. त्याचबरोबर ते दही घालणार आहोत. अर्धी वाटी एवढं दही घातलेलं आहे यामध्ये आणि यामध्येच ही साखर, मध्ये साखर घातलेली आहे. आता यामध्ये आपण एक चमचा एवढी वेलची पावडर घालणार आहोत, बेकिंग पावडर एक चमचा, फ्लेवरसाठी दोन तीन थेंब असा इसेन्स घेतलेला आहे, व्हेनिला इसेन्स आहे हा. तुम्हाला हवा असेल तर घालू शकता, नको असेल तर नाही घातला तरी चालतो. आणि ही मिल्क पावडर आहे, तर ती मिल्क पावडर आपण एक पुडी घालणार आहोत. आणि आता आपण हे सर्व मिक्सरला लावून घेणार आहोत. आता आपण हे थोडंसं मिक्सरला फिरवलेलं आहे. त्यानंतर आपण पाव वाटी एवढं तेल घालायचं आहे. यामध्ये गोडे तेल घातलेलं आहे पाव वाटी. आता आणखी एकदा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता हे अशा पद्धतीचं बॅटर तयार झालेलं आहे आणि आता आपण हे केकच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत, केक करणार आहोत. आणि इथे आहे ते हा डब्बा ठेवण्यासाठी केकचंच भांडं आहे, हे आम्ही केकसाठीच वापरतो पातेलं. त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे आणि त्या स्टँडवरती हा डब्बा आपण ठेवणार आहोत. तर प्रथम या डब्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया.
खाली आहेत बाबा, कुठे ठेवायची ती?
प्रथम आपण याला तेल लावून घेऊया. आता थोडंसं गव्हाचं पीठ यामध्ये आम्ही घालणार आहोत आणि हे गव्हाचं पीठ असं पसरून घ्यायचं आहे.
आता या डब्याला गव्हाचं पीठ पसरून घेतलेलं आहे आणि आता हे बॅटर आपण यामध्ये ओतणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता हे बॅटर कसं तयार झाले. अशा पद्धतीने हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता इथे केकच्या पातेल्यामध्ये आम्ही एक वाटी एवढं मीठ घालून घेतलेलं आहे आणि हे गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. एक पाच मिनटं हे गरम करायचं आहे आणि यामध्ये हे स्टँड असं ठेवून द्यायचं आहे अशा पद्धतीनं. बॅटर घातलेलं डब्बा आहे तो असा टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे एकसारखं असं ते बॅटर होतं, एअर धरत नाही. आता हे टॅप केल्यानंतर आपण हे आपण पातेल्यामध्ये बेक करण्यासाठी ठेवणार आहोत. आता इथे केक बेक करण्यासाठी आपण तीस मिनटं ठेव ठेवणार आहोत. तीस पस्तीस मिनटं ठेवायचा आहे हा केक. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत केक कसा होतो. घट्ट असं टोपण लावून घ्यायचं आहे त्याला, जेणेकरून यामध्ये हवा जाऊ नये. केक सिरप करण्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे अर्धी वाटी एवढी साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी एवढं पाणी घालायचं आहे आणि हे आपण उकळा उकळण्यासाठी आता पाक करण्यासाठी आपण हे शेगडीवरती ठेवलेलं आहे. ह्याचा खूप असा पाक येऊन द्यायचा नाही. आपण गुलाबजामुनला जो पाक करतो तशा पद्धतीने याचा पाक करून घ्यायचा आहे. आता केकवरती घालण्यासाठी आपलं हे सिरप तयार झालेलं आहे. आता केक बेक झाल्यानंतर आपण त्याच्यावरती हे कसं घालायचं आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. आता केक बेक करायला ठेवून तीस पस्तीस मिनटं झालेली आहेत. तर आपण पाहूया कसा केक झालेला आहे तो. झाकण उघडून बघूया. वाव, मस्त असा केक तयार झालेला आहे. आणि यामध्ये आपण सुरी खोवून बघितलं तर सुरीला काहीही लागलेलं नाही, म्हणजेच याचा अर्थ केक तयार झालेला आहे. तर आपण आता हे डब्बा काढून घेऊ काढून घेऊया पातेल्यामधून. आता हा डब्बा आपण थंड करण्यासाठी ठेवलेला आहे. हा थंड झाल्यानंतरच आपण केक बाजूला काढून घेणार आहोत. केकचा कलर बघा खूप छान असा आलेला आहे. साईडला ब्राऊन असा कलर आलेला आहे. खूप छान आणि मस्त असा केक शिजलेला आहे. तुम्ही पण असा केक करून पहा व कमेंट बॉक्समध्ये कसा होतो ते नक्की सांगा. अशा पद्धतीनं केकचे असे हे काप करून घेतलेले आहेत आणि यावरती आपण जे सिरप तयार केलेलं आहे ते आपण घालणार आहोत. आता हे केलेलं सिरप आपण यावरती घालणार आहोत. सगळ्या तुकड्यावरती हे सिरप घालायचं आहे, जेणेकरून केक जेणेकरून केक गोड होतो.
अशा पद्धतीनं मऊ लुसलुशीत आणि गोड असा केक तयार झालेला आहे. आपण आपला चुकलं इथं काय बोलायचं. पाहू शकता हा केक कसा झालाय, किती स्पॉन्जी असा केक झालेला आहे. खूप छान मस्त असा हा केक तयार झालेला आहे. अशा पद्धतीनं स्पॉन्जी असा हा केक आपला तयार झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा व व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.